रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चड्डी बनियानचं करायचं काय? आणि चड्डी बनियानचं करायचं काय?
अल्पेश, थोडा पीछे.
कोकाट्याचं करायचं काय? कोकाट्याचं करायचं काय? कोकाट्याचं करायचं काय? कोकाट्याचं करायचं काय? चड्डी बनियान गँगचं करायचं काय? अरे, रमणी खेळणाऱ्यांचं करायचं काय? अरे, महाराष्ट्र सरकारचा
पाठीमागे, पाठीमागे.
चड्डी बनियान सरकारचं
पाठीमागे, पाठीमागे.
चड्डी बनियानचं काय? कोकाट्याचं करायचं काय? करायचं काय? करायचं काय? भारत सरकार, भारत सरकार, भारत सरकार, भारत सरकार.
ए, शंकर, पाठीमागे.
हे शंकर पाटी आहे ना.
निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतो आहे आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत, त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे, त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतो आहे.
जुगार गँग, चड्डी बनियन गँग.